विद्यार्थ्यांमधील कला आणि सृजनशक्तीला प्रोत्साहन देण्यासाठी दरवर्षी आयोजित करण्यात येणारा कला उत्सव यंदा मौदा तालुका स्तरावर मोठ्या उत्साहात पार पडला. या स्पर्धेमध्ये विद्यार्थ्यांनी विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस या विषयावर आधारित आपली कला सादर करत उपस्थितांची मने जिंकली. शालेय शिक्षण व साक्षरता विभाग, शिक्षण मंत्रालय, नवी दिल्ली यांच्या वतीने दोन हजार पंधरा सोळा पासून कला उत्सवाचे आयोजन दरवर्षी करण्यात येते. विद्यार्थ्यांमधील कलागुणांना व्यासपीठ मिळावे यासाठी हे उपक्रम महत्वाचे ठरतात. दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्गातील मौदा तालुक्यातील कला उत्सवाचा विषय होता विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस मधील भारताची कल्पना. या अंतर्गत विविध बारा प्रकारच्या कला प्रकारांमध्ये विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. या स्पर्धेचे आयोजन मौदा पंचायत समितीच्या शिक्षण विभागामार्फत करण्यात आले. गट शिक्षण अधिकारी श्रीमती किरण चिनकुरे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि शिक्षण विस्तार अधिकारी श्री संकेत मरसकोल्हे, श्रीमती ललिता चामट, श्री रामेश्वर भक्तवर्ती यांच्यासह संपूर्ण समितीने निवड प्रक्रिया पार पाडली. कला शिक्षक श्री श्रीधर कातखेडे, श्री पराग लिमजे, जनता हायस्कूल मौदा आणि रिलायन्स स्कूल डहाळी यांच्या सहकार्याने कार्यक्रम अधिक प्रभावशाली झाला. तसेच गटसाधन केंद्राचे साधन व्यक्ती श्री इच्छिंद्र मस्के, श्रीमती रीता नेवारे आणि श्री चेतलाल कटरे यांनी आयोजनाचे कामकाज अत्यंत उत्कृष्टपणे पार पाडले. या स्पर्धेतून निवड झालेले विद्यार्थी जिल्हास्तरीय कला उत्सवात आपली कला सादर करतील अशी माहिती आयोजकांनी दिली. News Xpress साठी लक्ष्मण मदनकर यांची बातमी.